त्यांचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील, सुनील तटकरे साहेब, धनंजय मुंडे, गणेश नाईक साहेब, अनिल देशमुखजी, फौजियाताई खान, जितेंद्र आव्हाड, नवाब मलिक, चित्राताई वाघ, अनिकेत तटकरे, वसंतराव ओसवाल, आदित्य तटकरे, आपले अध्यक्ष प्रमोद घोसाळकर, माझ्या Raigad च्या परिसरातून आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या हजारो लाखो मावळ्यांचं वास्तव्य चरणस्पर्शाने पावन झालेल्या ह्या Raigad भूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्धार परिवर्तनाचा अशा प्रकारची यात्रेची सुरुवात होते. पहिल्या सभेला आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आता थांबायचं नाही, आता गप्प बसायचं नाही. जोपर्यंत केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार आपण उलथून टाकू शकत नाही तोपर्यंत आपण आपला लढा चालूच ठेवायचा. कशा करता आज आम्ही सकाळी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याच्या करता गेलो, त्यांच्या पुढे नतमस्तक होण्याच्या करता गेलो, जिजाऊंचं दर्शन घेण्याच्या करता गेलो, इथं चवदार तळ्याचं दर्शन घेण्याच्या करता आलो. त्याच्या पाठीमागची भूमिका काय? खऱ्या अर्थानं जातीभेद, धर्मभेद, अस्पृश्यता या भेदांच्या विरोधामध्ये संघर्ष करण्याचं काम घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि तो ज्या भूमीवरून सुरू केला त्या Raigad च्या मातीतून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्धार परिवर्तनाचा या यात्रेची सुरुवात करताय. मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या चवदार तळ्याच्या काठावर केलं त्या अस्पृश्यतेच्या बेड्या तोडून टाकण्याची ताकद ज्या आंदोलनात, ज्या महाड शहरांनी त्या ठिकाणी दिली, त्याच भूमीतनं आज ही निर्धार परिवर्तनाची लढाई सुरू होते. माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी आपली आपली भूमिका त्या ठिकाणी सांगितली. कशा करता ही लढाई आहे? आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकशाहीच्या रक्षणाच्या करता, राज्य घटनेच्या सन्मानाच्या करता, संविधान बदलण्याची भाषा जे करता त्यांना बाजूला सारण्याच्या करता, देशाच्या अखंडतेच्या करता, सर्वसामान्य जनतेला जगण्याचा हक्क मिळवून देण्याच्या करता, महागाई कमी करण्याच्या करता, बेरोजगारीनं पोळलेल्या जनतेला न्याय देण्याच्या करता, माझ्या बळीराजाला सन्मानाचं जीवन जगण्याच्या करता ही निर्धार परिवर्तनाची यात्रा आहे. आज काय अवस्था आहे? आज जे राज्यकर्ते देशात आणि राज्यामध्ये बरीच काही आश्वासनं देऊन सत्तेवर आले, एक जबाबदार नागरिक या नात्याने आपण आपल्या मनाला प्रश्न विचारा, जे आश्वासन दिलं आणि त्यांनी पूर्ण केलं असं एक तरी आश्वासन आहे? प्रत्येक वेळेस चुनावी जुमला, फसवेगिरी, भूलथापा द्यायच्या, गाजरं दाखवायची कामं करायची, लोकांचं लक्ष दुसरीकडं कशा पद्धतीनं डायव्हर्ट होईल याबद्दलचा प्रयत्न करायचा, आणि ते अजूनही चालूच आहे. निवडणुकीच्या आधी स्वतः पंतप्रधानांनी सांगितलं, माझं सरकार येऊ द्या, मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करील. माझ्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली का? नाही झाली. का खोटं आश्वासन दिलं? प्रत्येक माणसाला शेवटच्या माणसापर्यंत 15 लाख रुपये आम्ही देणार, दिले नाही दिले. महागाई कमी करणार, झाली महागाई कमी. 2 कोटी युवकांना नोकऱ्या देणार, दिल्या नोकऱ्या. आहे त्यांच्या नोकऱ्या जाण्याची पाळी आली. 2 दिवसापूर्वी एका वृत्तपत्रामध्ये आलेलं होतं, 2018 साली संपूर्ण वर्षात 1 कोटीपेक्षा जास्त तरुणांच्या तरुणींच्या नोकऱ्या गेल्या. अरे नवीन नोकऱ्या मिळणं तर दुरापास्त राहिलं. किती खोटं बोलाल, रेटून बोल पण खोटं बोल, अशा पद्धतीची सध्या एकंदरीत परिस्थिती तुमच्या माझ्या देशात आणि तुमच्या माझ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. 18 पगड जातीला न्याय दिला जात नाहीये. जाती जातीमध्ये तणाव आणि त्या ठिकाणी विष पेरण्याचं काम त्या बाबतीमध्ये चाललेलं आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही, मुस्लिम समाजाचं आरक्षण न्यायालयाने मान्य करून दिलं जात नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल वेगवेगळं बोललं जात आहे. परवा निवडणूक आता 3 काय 7 मार्चला आचारसंहिता लागणार आहे, बरोबर 2 महिन्यांनी आचारसंहिता लागणार आहे. आणि देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं काय की 10% आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना आम्ही आरक्षण दिलं.
आर्थिकदृष्ट्या मागासलेले जे कोणी असेल त्यांना आरक्षण दिलं. तुम्हाला माहिती आहे सुवर्णांना 8 लाखापर्यंतची मर्यादा. ज्या माणसाला महिन्याला 66,666 रुपये मिळतात महिन्याला, त्यांना आरक्षण दिलेलं आहे. वर्षाला 8 लाख. अरे ज्याला 1,500 2,000 रुपये महिन्याला मिळतात त्याला काय दिलं? आरक्षण द्यायचं होतं, तुमची दानत होती तर गरीबाला द्यायचं होतं. तुम्ही गरीबाचा काय विचार केला? 8 लाख रुपये वर्षाला उत्पन्न घेणारा माणूस इन्कम टॅक्स भरतो की नाही? मग इन्कम टॅक्स भरणाऱ्याला आरक्षण, आणि जो दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी त्याची चूल पेटते, दुष्काळ पडल्यानंतर त्या शेतकऱ्याला स्वतःचं कुटुंब जगवता येत नाही, अशा प्रकारच्या गरीबाला मात्र वाटाण्याच्या अक्षदा. अरे कुठली नीती तुम्ही वापरताय? आम्ही पहिल्यापासून सांगतो की हे शेतकरी विरोधी सरकार आहे, हे सुटबुटवाल्यांचं सरकार आहे, ज्यांनी तुमच्या माझ्या देशाला लुबाडलं, परदेशात हजारो कोटी रुपये जे घेऊन गेले त्यांचं हे सरकार काही करू शकत नाही. परंतु गरिबाची भांडी कुंडी लिलावात काढण्याची ह्या सरकारची तयारी असते. आपण विचार केला पाहिजे की आपल्याला कुठल्या विचाराचं सरकार पाहिजे. आता 26 जानेवारी पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे अशाच भूलथापा तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. आता फसू नका, आता भूलभुलैयाला बळी पडू नका. हेच आव्हान करण्याच्या करता आम्ही सगळेजण आपल्या परिसरामध्ये आलेलो आहे. पाठीमागच्या काळामध्ये 5 वर्षापूर्वी मोदी साहेबांची लाट होती, जे आहे ते आहे. संपूर्ण देशामध्ये त्यांच्या विचाराचे खासदार निवडून आले. काय मिळालं? घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पूर्ण झालं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं एक तरी वीट तिथं रचली? कोणतं काम केलं? कुणाला न्याय दिला? गेले कित्येक दिवस मी ऐकतोय महाराष्ट्रातले मुख्यमंत्री सांगतायत 72,000 आम्ही नोकऱ्या त्या ठिकाणी जागा भरणार आहे. 72,000 किती जागा भरल्या? काहीच पत्ता नाही, काहीच तुम्ही करत नाहीये. मात्र तुमचे मंत्री संविधान बदलण्याची भाषा करताय. ह्याचं उत्तर लोकशाहीवादी तुमच्या माझ्या भारतातल्या जनतेला मिळालं पाहिजे. आता नवीन टूम काढलेली आहे, 2022 साली सगळ्यांना घर देणार. अरे 2019चं बोल ना, 2022ला अजून 3 वर्ष अवकाश आहे, पुढचंच काहीतरी सांगायचं.
मग इतके दिवस 4.5 वर्ष तुम्हाला घर देण्याच्या करता कुणी थांबवलं होतं? कर्जमाफी करण्याच्या करता कुणी थांबवलं होतं? तरुणांना नोकऱ्या देण्याच्या करता कुणी थांबवलं होतं? का तुम्ही दिलं नाही? याचं उत्तर ते देत नाही. पाठीमागच्या वेळेस खरं तर या Raigad च्या परिसरातनं सुनील तटकरे यांना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेली होती. काँग्रेस पक्ष बरोबर होता, इतर समविचारी पक्ष होते. फक्त 2100 मतांनी पराभव. पराभव तो पराभव, लाख मतांनी काय 2100 मतांनी काय, काय कमी केलं होतं? आज तुमच्या भागातनं अवघड मंत्री निवडून जातात. काही जण म्हणतात अवघड आहे का अवजड आहे त्यांचं त्यांनाच माहिती, पण ते खासदार म्हणून निवडून गेल्यानंतर इतक्या वर्ष निवडून गेले, काय दिलं माझ्या कोकणाला? साधा गोवा मुंबई रस्ता तरी करता आला का? किती वर्ष झाली रस्ताच चालू आहे. पाठीमागे अर्थमंत्री असताना मी अर्थमंत्री होतो, जयंतराव होते, सुनील तटकरे होते, मला आठवतो तो अर्थसंकल्प. या कोकणाला भरभरून देण्याचं काम या कोकणच्या सुपुत्रांनी अर्थसंकल्पाच्या निमित्तानं करून दाखवलं. जे आहे ते आहे, परंतु तशा प्रकारची दानत इतरांच्या मध्ये नाहीये. म्हणून आपल्याला निर्धार परिवर्तनाचा ही यात्रा काढायची वेळ आली आहे. म्हणून आपल्याला बदल करायचा आहे. आता अजून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षांची जागा वाटप चालू आहे. तुम्ही पेपरमध्ये वाचताय. आज प्रांताध्यक्ष आहे भुजबळ साहेब आहेत, गणेश नाईक साहेब आहेत, सगळे नेतेगण आहेत. आम्ही त्या जागा वाटपामध्ये Raigad ची जागा राष्ट्रवादीला द्या असं सांगितलेलं आहे. बहुतेक ते होईल, परंतु ते जाहीर झाल्यानंतर कळेल. पण आमच्या हातात जे आहे, जर राष्ट्रवादीच्या वाट्याला Raigad ची जागा आली तर जयंतराव पाटलांनी इथली उमेदवारी सुनील तटकरे साहेबांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर जागा वाटून आली तर तुम्ही बटणं दाबा, आता बाकीचं आम्ही सांभाळतो. मित्रांनो, शेवटी दिवस कमी आहेत. आता आपल्याला गाफील राहून चालणार नाही. आपल्याला मागच्या वेळेस शेतकरी कामगार पक्ष आपल्याबरोबर नव्हता. आता शेतकरी कामगार पक्षाची पण ताकद माझ्या Raigad जिल्ह्यामध्ये आहे, त्यांची पण मदत आपल्याला होणार आहे. काँग्रेसची पण मदत आपल्याला होणार आहे. इतर ठिकाणी आपली मदत त्यांना होणार आहे. समविचारी पक्षाच्या लोकांची मताची विभागणी न होता या जातीवादी लोकांचा आपल्याला पराभव करायचा आहे. त्याशिवाय खऱ्या अर्थाने गरिबाला न्याय मिळणार नाही.
यांच्या मंत्र्यांना काय बोलावं, कसं बोलावं कळत नाहीये. वाचाळ वीरांची संख्या वाढलेली आहे. बोलताना कुणाचा अपमान करतील, कुणाला टाकून बोलतील, कुणाला घालून बोलतील, अशा पद्धतीचं सगळं काम चाललेलं आहे. ह्या दोघांची केंद्रात एकत्र आहे, राज्यात एकत्र आहे, यांचं काही खरं नाहीये. माझं स्वतःचं मत आहे, यांनी किती गप्पा मारल्या तरी हे दोघं एकत्रच लोकसभेला तुमच्या माझ्या समोर येणार. त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण त्याच्यामध्ये कमी पडू नका, अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना शिवरायांच्या साक्षीनं आपल्याला बळीराज्याचं राज्य आणायचं आहे म्हणून तो निर्धार केलेला आहे. ज्या शिवछत्रपतींचा आशीर्वाद नावाचं ब्रँडिंग करून भारतीय जनता पक्षाने सत्ता मिळवली, लोकांना अच्छे दिनचे स्वप्न दाखवले, माझ्या भारतातली आणि महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक केली, त्या लोकांना त्या शिवछत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या राजधानी असलेल्या राजगडाच्या या पावनभूमीत आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं राज्यात आणि देशात बळीराज्याचं राज्य येऊ दे म्हणून आम्ही शपथ घेतलेली आहे. या जातीयवादी, कामगार विरोधी, शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरणाऱ्या सरकारला आणि लोकशाही विरोधी धोरण आखणाऱ्या भाजप सरकारला सत्तेपासून दूर करण्याचा निर्धार, शिवसेना पक्षाला सत्तेपासून दूर करण्याचा निर्धार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समविचारी लोकांना, इतर पक्षांना, इतर संघटनांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन राजव्यापी परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं परिवर्तनाची मुहूर्तमेढ आज आम्ही शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं Raigad ला रोवलेली आहे. त्याला मनापासून साथ देण्याचं काम आपण करा, मनापासून आशीर्वाद देण्याचं काम आपण करा. खासदार कसा असावा, तुमच्या माझ्या भागातले प्रश्न कसे सोडवावेत, तुमचे आमचे नेते आदरणीय पवार साहेब दिल्लीमध्ये सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतायत, चंद्रबाबू नायडूंना भेटताय, त्या ठिकाणी फारुख अब्दुल्लांना भेटताय, राहुल गांधींना भेटताय, ममता बॅनर्जीला भेटताय. सगळे जे वेगवेगळ्या विचाराचे लोक आहेत, मायावती असेल, अखिलेश यादव असेल, मुलायम सिंग यादव असेल, सगळ्यांना कळलेलं आहे आज देशामध्ये कामगारांच्या विरोधामध्ये हे सरकार काम करताय म्हणून कामगार आंदोलन करताय. आज बेस्टचं आंदोलन मुंबईमध्ये चाललेलं आहे. कोतवालांना न्याय दिला जात नाही, अंगणवाडी कार्यकर्तीला न्याय दिला जात नाही, तरुणांना तर त्यांचं वय नोकरीतनं निघून चाललेलं आहे. अशा पद्धतीची दुरावस्था या राज्यकर्त्यांनी तुमच्या माझ्या देशात आणि राज्यामध्ये केलेली आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं हा निर्धार केला आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे. मला सुहास विजय कदम विद्यार्थी संघटनेचा आपल्या सोलापूरचा अध्यक्ष, त्यांना नोटीस त्याला आलेली पाठवली आहे. बाळासाहेब भालचिम पोलीस निरीक्षक विशेष शाखा सोलापूर यांनी काय सांगितलं? माननीय पंतप्रधान भारत सरकार हे दिनांक 9/1/2019 रोजी सोलापूर दौऱ्यावर येत आहे. संसदीय लोकशाही प्रणालीत माननीय पंतप्रधान भारत सरकार हे भारताच्या अतिमहत्वाची व्यक्ती आहे. त्या अनुषंगाने त्यांची सुरक्षा करणं अतिमहत्वाचे आहे. त्याकरता आपणास याद्वारे नोटीस देण्यात येते की आपण आपले पक्षाच्या संघटनेच्या वतीनं काळे झेंडे दाखवणं किंवा कोणत्याही प्रकारचं आंदोलन करून अथवा अडथळा निर्माण करून अथवा सभेच्या ठिकाणी गोंधळ घालून अथवा VVIP यांच्या जीवितास धोका उत्पन्न होईल असं कृत्य करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यास आपणाविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल व सदरची नोटीस आपणाविरोधी पुरावा म्हणून न्यायालयामध्ये सादर करण्यात येईल याची नोंद घ्यावी. बाळासाहेब भालचिम पोलीस निरीक्षक विशेष शाखा. नोटिसा पाठवण्याचा डाव चाललेला आहे, रडीचं राजकारण चाललेलं आहे. अरे लोकशाही आहे, मला माझी भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. एखाद्याचे भूमिका आम्हाला पटली नाही तर लोकशाही मार्गाने काळे झेंडे दाखवता येतात, विरोध करता येतो, परंतु सत्तेच्या जोरावर ह्यांच्याकडे असणारी पोलीस यंत्रणा, ह्यांच्याकडे असणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, ज्याचा उल्लेख जयंतरावांनी आपल्या भाषणामध्ये केला, अशा सगळ्यांचा वापर करून आपलं सरकार पुन्हा कसं आणता येईल अशा प्रकारचा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. हा आपण हाणून पाडला पाहिजे, परिवर्तन झालंच पाहिजे आणि हे सरकार गेलंच पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.